जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
मुंबई वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सॲप नंबरवर धमकीचा मेसेज पाठवणाऱ्या व्यक्तीचे नाव अश्विनी असल्याचे सांगण्यात येत आहे. नोएडा पोलिसांनी आरोपीला मुंबई पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार व्हॉट्सॲप मेसेजच्या तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंबई पोलिसांचे जॉईंट सी पी क्राईम आणि नोएडा पोलीस आयुक्त लक्ष्मी सिंग यांच्याशी संपर्क साधला. त्यांचे कमिशनर लक्ष्मी सिंग आणि जॉईंट सी पी राजीव नारायण मिश्रा यांनी आरोपीला अटक करण्यासाठी स्वाट टीम तैनात केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या व्यक्तीने मुंबई वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज पाठवला होता. लष्कर ए जिहादीचे चौदा दहशतवादी शहरात आले आहेत. हे दहशतवादी चौतीस वाहनांमध्ये चारशे किलो आर डी एक्स ठेवून मोठा स्फोट घडवणार आहेत, ज्यामुळे एक कोटी लोकांचा जीव जाऊ शकतो. सेक्टर एकोणऐंशी सोसायटीमधून अटक. पोलिसांसमोरील समस्या अशी होती की आरोपीने व्हॉट्सॲप संदेश पाठवल्यानंतर त्याचा फोन नंबर बंद केला होता. त्यामुळे पोलिसांना त्याचे लोकेशन सापडले नाही. त्यानंतर पोलिसांनी तांत्रिक देखरेख, स्थानिक गुप्तचर यंत्रणेची मदत घेतली. एका किराणा दुकानातून C C T V footage देखील सापडले. त्या आधारे असे आढळून आले की आरोपी नोएडाच्या सेक्टर एकोणऐंशीमधील एका सोसायटीत आहे. नोएडा पोलिसांनी त्याची ओळख पटवून त्याला अटक केली आणि मुंबई पोलिसांच्या स्वाधीन केले. आज शनिवारी महाराष्ट्रात अनंत चतुर्दशी मोठ्या थाटामाटात साजरी केली जात आहे. धोक्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सुरक्षेसाठी अठरा हजार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. बारा अतिरिक्त आयुक्त, चाळीस डी सी पी, तीन हजार पोलीस अधिकारी देखील ड्युटीवर तैनात करण्यात आले आहेत. इतकेच नाही तर पन्नास ड्रोन आणि ए आयद्वारे शहरावर लक्ष ठेवले जात आहे. संपूर्ण शहर दहा हजार सी सी टी व्ही कॅमेऱ्यांनी सुसज्ज आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.